नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. काल राहिलेलं जे वावर आमचं गबळ काढायचं राहिलेलं होतं ते आता आम्ही काढून घेतले. माझ्या दोन साऱ्या बाकी आहे, पण लाईट जी आहे ती दिवसाची होती सध्या. हे बघा, त्याच्यामुळे लाईट यायच्या आधीमध्ये पटकन पटापटा आम्ही उरकून घेतलं उचल उचल गवत. आणि लगेच तृप्तीच्या पप्पांनी ड्रीप जे आहे ते चालू करून दिलं होतं, म्हणजे कसं लगेच पाणी देऊन जाईल त्याला, चांगलं पाणी बसेल लाईटचं आहे तवर. हे पहा, माझ्या पलीकडच्या कडाच्या 2-3 सऱ्या राहिल्या आहेत, तर त्याचं ड्रिपचे कॉक बंद करून ठेवलेले होते त्यांनी. माझी एक सरी झाली काढून आणि त्याच्यानंतर मग मी लगेच ते कॉक चालू करून दिलाय. अजून 2 सऱ्या राहिल्या आहेत. तर काही काही ठिकाणी ड्रिपच्या नळ्या ज्या आहे ना त्या फुटलेल्या आहेत. हे बघा, अशा असं पाणी वगैरे उडतंय, असं पाणी उडतंय, बऱ्याच ठिकाणी उडतंय. तर ते बंद करायचं काम तृप्तीश पप्पांचं चालू आहे. ते पुढं नळ्यांचे तोंड बिंड काढून घेत आहेत उघडे करून, आणि त्यातून पाणी जे आहे ते व्यवस्थित काढून आणि त्याच्यानंतर ते म्हणजे फुटलेलं आहे ते रिपेअर करून घेत आहेत. तर ते घरगुती जुगाड लावून उपाय चालू आहे त्यांचं रिपेअरिंग करायचं. तर चला आपण बघू ते कसं करतायत. आज आम्ही तृप्तीला घरीच ठेवून आलोय, कारण काल संध्याकाळी दादू थोडासा रडायला लागला होता. तिला म्हटलं तू घरी थांब, आजीला फोन नाही लावता येत, मग तो जर जास्त रडायला लागला तर ती फोन करून सांगेल. तर चला आता बघू तृप्तीच्या पप्पांचा जुगाड. ते कायमच रिपेअर करत असते त्या नळ्या, चिकट टेप चिटकवते. तर कोणता चिकट टेप चिटकवते आपण बघू तरी, कारण बऱ्याच मंडळींचं म्हणणं असतं की ड्रिपच्या नळ्या कट होतात, ठेवून दिल्यानंतर त्या कधी कधी घड्यांवरती खराब होऊन जातात. कोणता टेप वापरीत हो?
लाईटीचं चिकट टेप.
त्यांनी होता पॅक
मग एकदम भारी.
स्वस्तात मस्त कामा.
हा, नळी पण कट व्हायचं काम नाही ना ग.
हां, माझं आलं आवरत.
हे बघ, ते पाय आता केवढं लिकेज येतं ते काढू आपण आता
हे पहा सगळीकडे आपला लाईटला आपण जो टेप वापरतो चिकट टेप वायरीसाठी, वायरिंगला.
वायरीसाठी. आता हे काय होतं, जॉईंडर जर लावलं ते नंतर निसटून पडत, नळी पण कट व्हायचं काम नाही ना.
हे पहा इथं पहा केवढी पिचकारी उडू राहील, नेमकं जॉईंटरच्या जवळच आहे,
जाऊ दे, जॉईंडर जवळ आहे, पण कसं आता
दोन ठिकाणी.
ते आता चालू मध्ये कट करायचं आणि परत जोडायचं, जोडलं जाणार नाही ना. आपलं जॉईंडर पण वेगळं आहे, पेप्सी जॉईंडर आहे,
हे पहा,
नळी कमी व्हायचं काम नाही ना.
तर हा चिकट टेप आपला वापरून पण तुम्ही ड्रिपच्या नळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित पॅक करू शकता. त्याने लाईट आली आहे तर मी आता तू तेवढ्या राहिलेल्या 2 साऱ्या तर गबळ काढून घे, मी एवढ्या नळ्या व्यवस्थित करून घेतो. हे पहा,
बऱ्याच दिवस ठेवून द्यायला होत्या ना ग नळ्या, इच नाही पडा त्या, उंदरं करंडी त्या.
त्याच्यामुळं
लईच करंडेल जागा असली मग नाही बरं का, जॉईंडरच लावावं लागत.
मग त्याला जॉईंटरच लावावं लागत. पण माझं बारीक सारीक असलं, घड्यांवरती लिकेज झालेलं असलं तर ते ह्यानी निघू शकतं. हे पहा मस्त वल्ल होतंय ड्रिपने.
लय बारीक बारीकला काय गरज नाही. हे बघ इथं एवढं बारीक बारीक आहे ते काही गरज नाही.
त्याला काय नाही, ते पाण्याची तर गरजच आहे तिकडं. हे पहा मंडळी, हा मग व्यवस्थित चालू राहिले जरा.
खाली कोंप आहे बरं का, नवीन बेणं लावेल त्याची.
हे पहा ते फुटलं पण आहे चांगलं लालचं इकडचं.
पातळ झालं ना.
यातलं गवत बऱ्यापैकी हे झाले बरं का, कमी झाले तणनाशकनी. हे पहा वाढलंय पण मस्त. कुठं मुडं आहे अजून गॅप भरून घ्यावा लागेल तो आता. हे इथं भरून घेतलाय वाटतं.
नाही नाही लावून कांदा.
हा हे काय फुटलंय, हे पहा लांबून नाही दिसत पण जवळ आल्यावर कळालंय लावलंय म्हणून. <laughs> हे बा स्मार्ट नेपियर तर एकदम मस्त.
आता हे गवत कमरे एवढं झालं का आपल्याला परत या नळ्या उचलायच्या आणि एक बाजूने घ्यायचे, म्हणजे त्या फुटव्याच्या बाहेर राहतील नळ्या, तोडायला अडचण येणार नाही, त्या बेटामध्ये नळ्या गुंतणार नाही.
हा म्हणजे तोडायला अडचण येणार नाही. बेटात नळ्या गुंतल्या का नळ्यांचा विषय संपला, कारण लगेच त्या चमटा त्या पुढं पाणी जाणार नाही.
ड्रीपवरती म्हणले एवढी काळजी घ्यावी लागत ती.
ड्रीपवरती थोडा ताण होतो, पण मग तेवढं जर कष्ट घेतले तर मग आपल्याला कायमस्वरूपीचं ड्रीप कायम टिकून राहतं चांगलं कवर पण आहे का नाही हो. हे पहा मंडळी वरती पण बऱ्याच नळ्या ठिकाणी नळ्या लिकेज आहेत, ते म्हणले मी काढून घेतो आता. हे बघा एकदम भारी वल्ल होऊ राहिलं. तिकडे एक दोन मोठे लिकेज आहेत, ते म्हणले तर तू पुढं वय, मी तेवढे दोन लिकेज लावून आलो, कारण तिथे जरा जास्तच गळत आहे. त्याच्यानंतर मग मी एकटा लावून घेतो लिकेज, कारण माझी तब्येत जरा आता डाऊन डाऊन आहे आज. मला सकाळपासून त्या शिंका येऊ राहिल्या, त्याच्यामुळे सर्दी झाली आणि डोकं पण दुखायला लागले. त्याने नको आता तुझ्या घरी मी राहिलेला, आता तेवढ्या नळ्यांचा रिपेअर लिकेज काढून घेतो. तर चला मंडळी आता जाते मी घरी. दादू पण उठला असेल, बराच वेळ झाला येऊन, गाडीवरती जाऊ आता. तर आजच्या ड्रिपच्या नळ्या रिपेअर करण्याचा आपला देशी जुगाड आहे, तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुमच्या शेतामध्ये ड्रिप जर असेल तर नक्की हा जुगाड एकदा ट्राय करून बघा, सक्सेसफुल आहे की नाही. तर चला आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.